नमस्ते.
भाई, आज काय घेऊन आलाय?
आज माणिकराव घेऊन आलोय.
माणिकराव, चांगलं नियोजन केलं आणि लवकर खरेदी केली ना परदेशी काहीतरी?
हा, लवकर खरेदी केली, म्हणजे एक महिना झाली खरेदी करून आता.
होय का? त्या माणिकरावच्या मागे याचं नाव आहे सेम चालू?
हा, चालू आहे नाव ह्याचं.
आज कसं कसं आहे कवठ्याच्या मैदानात कोणाचं नियोजन?
आज किरणाप्पा आपला मित्र आहे. किरणाप्पानं आज पायरा केलाय, त्या अण्णा शेट गाडगेनं पाचवडचा जलवा. तो पायरा केलाय, मग घेऊन आलोय.
आणि याला नाव पण चालू ठेवलंय ना पाहिजे तुमचं?
नाव चालू ठेवलंय, नाव चर्चेत ठेवलंय बैलांनी. नाव कुठे कमी पडून दिले.
हाय तर सेम सेम पॅटर्न आहे ते माणिकराव टाकायची शिंगाची पद्धत.
सेम.
फक्त जरा मोठ्या मापाचा आहे.
हा, माप मोठा आहे फक्त.
पण नमस्कार.
नमस्ते.
माणसांचा गैरसमज आहे की आप्पा काल पाऊस झाला, इथं तसंच दिसेना झालाय बघा तुमच्या.
पाऊस झालेला नाही आणि तुम्ही बघताय आता गाड्यांची भरपूर संख्येने उपस्थित झालेले आहे. आणि म्हणजे फाटीवर आता आपण सगळे उपस्थित आहे. मी तुम्हाला मातीच आहे सगळे सुट्टी आणि कोणत्याही बैलगाडी मालकाला आणि बैलाला कोणत्याही गोष्टीचा इजा होणार नाही असं म्हणजे पूर्णही मैदान होईल आणि तुम्ही बघताय पूर्णपणे मैदानी रिस्तर होणार आहे आणि लवकरात लवकर आपण 4:30 वाजेपर्यंत फायनल घेणार आहे मैदानात.
माती येऊन बघू शकताय ना?
नमस्ते.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल जुनं गावठी?
आज चांगलं मैदान आहे कवठेचं.
कुठली कुठली गाड्याच पळवणार काय?
माणिकराव घेऊन आले.
हा, माणिकरावचं नियोजन कोणी केले?
समीर भाईन केले.
सगळं का? चालते, ओके. बाय ड्रायव्हर, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या या माणिकरावबद्दल, काय सांगाल? सेम तशीच कॉपी?
सेम कॉपी तशीच आहे, स्पीड पण चांगला आहे तसंच.
हा, आज आणलं या? कसं कसं नियोजन आहे आज?
आज माणिकराव आज समीर भाईनेच केलंय नियोजन.
डायरेक्ट का?
हो.
काय सांगाल पण हे माणिकराव कसं काढतोय तुमच्या जुन्या माणिकची?
काढतोय काढतोय.
तसं दिसेल ना पळी बिळी सगळं बरं त्या काळात?
हो. दिसाय बिसाय पण सेम आहे, पळ बी पण तसाच आहे.
पेडगावच्या मैदानाचा आणि माणिकचा इतिहास मोठा आहे, त्यामुळे आता पेडगावचं पण मैदान आलं जवळ, काय सांगाल?
त्या माणिकरावचं कसं होतं, 2 वर्ष त्यानं पब्लिकनं सेमी काढलेला आणि आता ह्या वर्षी ह्या माणिकरावला नाही, आता बघू काय होईल ते होईल.
नमस्कार आप्पा.
नमस्ते.
कसं कसं आज पावसाचं वातावरण होतं, आधी काय सांगितलं माणसाने?
कवटेगावच्या बैलगाडी मैदानामध्ये थोडासा एक पाऊस झालेला होता, पण मैदान अतिशय सुंदर आणि छान पद्धतीचं आहे. मैदान खटखटीत आहे, बैलगाडी पळण्यास काही हरकत नाही असं बैलगाडी मालकांना विनंती करतो की या बैलगाडी मैदानाला भरपूर भरपूर साथ द्यावी.
काय आणले आज?
आज बैल आणलाय.
पौलकरांचा नखरा आहे का?
हो.
कोणाबर आहे काय?
आपला ह्याचा ओगलेवाडी.
ओगलेवाडीचं काय?
काय नाही.
ओगलेवाडीचं बैल आहे का?
हा, ओगलेवाडीचा बैल आहे.
भैरव शेठ नमस्कार. जरा आता तसं तर काय सांगाल आज कसं कसं मैदान आहे?
कवठ्याच्या मैदानाला.
मैदान कसं कसं पायराज?
राज गुंशेचा चंद्र.
आधीच पळणार आहे, पहिल्यांदाच पळणार आहे गाडी?
हो, पहिल्यांदा.
पळायच्या आधी?
नाही, पहिल्यांदा.
चालते, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, काय नाव आहे बैलाचं?
रायफल.
रायफल. कसं कसं आज पायरा?
पैरा क्रांती केसरी 2 नंबर केलेला तो.
कोणाबर?
डस्टर.
अरे वा, म्हणजे राहिली तर घ्यायची आधी गाडी कुठं कुठं?
केसरीला.
अरे वा, म्हणजे चांगलं नियोजन आहे का नाही? कशी पळते गाडी, काय सांगाल जरा?
चांगली पळते गाडी.
स्पीड जोरात लागते.
हो, चांगलं.
चालते, शुभेच्छा.
नमस्कार.
बॉडी बिल्डर लाजवला असा बाजी का हो? बाजी कसं कसं आज नियोजन कोणाबर आहे?
राजा म्हणून बैल आहे.
त्या दिवशी उमरच्या मैदानात पण राहील ना गाडी? किती गेला?
7 नंबर.
म्हणजे आहे, मध्यंतरी काळात जरा थांबला होता ना बाजी, आता आहे ना परत चालू?
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
सांबा.
पुन्हा बरं आहे काय पायराच?
आज इथला बाहुल्याचा बैल.
इथला आहे का? पळल्या यायच्या गाडी का पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय घेऊन आलाय?
सरपंच.
सरपंच कुठलं?
देगाव.
देगावकरांचा सरपंच. कसं कसं आज नियोजन?
नियोजन आहे, चाललंय. झाले नियोजन.
कुणावर आहे पायरा म्हणजे
नांदगावचा सोन्या.
पळल्या यायची गाडी?
पहिले.
कशी गाडी पळते? मोठ्या मापाचं बैल आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव आहे?
बैलाचं नाव शंभू आहे.
शंभो दिसाय बी शंभो का खतरनाक दिसते. काय सांगाल पायरा?
पायरा अक्षय ड्रायव्हरने केला.
हरपवडी.
हो.
अरे ते नियोजन असतं का?
हो, त्याकडे नियोजन.
चालतं. कुठं कुठं राहिला गुलाला चालू सीझनला?
चालू सीझनला राहते बऱ्यापैकी.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.